या सीमेवरती जो विकास कामाचा सुरुवात आमदार अमित विलासराव देशमुख साहेब एक लोक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी करीत होते, त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमामध्ये घुसून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, तो पोलीस प्रशासनाच्या वतीनं हाणूनही पाडला. परंतु ही जी कृती आहे ही कृती कुठेतरी या राजकीय जो संस्कृतपणा या वारसा लाभलेला आहे, याला कुठेतरी गालबोट देणारी ठरलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे लातूरच्या जनतेनं असा गुंडगिरी, ही गुंडगिरी प्रवृत्ती कधी पाहिलेली नाही आणि सहन केलेली नाही. ही गुंडगिरी प्रवृत्तीच होती जी की कार्यक्रम सुरू असताना बॅरिकेड्स तोडून भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते पळत कार्यक्रमस्थळी येत होते आणि त्यांना पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अडवत होते. अशा पद्धतीचं कृती कधीही आजपर्यंत या शहराने पाहिलेली नाही. विरोधासाठी विरोध झाले असतील, आंदोलनं झाले असतील, परंतु अशा पद्धतीचं कधीही आंदोलन यापूर्वी कधीही कुणी केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे हे आंदोलन याला कुठलीही पोलीस परवानगी सुद्धा दिलेली नाही. अशा या कृत्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. महत्त्वाचं म्हणजे आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब या राज्याचे मंत्री असताना, या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तरीय योजनेतून दोन हजार बावीस साली अडुसष्ट कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर झाला. त्यावेळी आमचे महापौर म्हणून विक्रांतजी गोजमगुंडे त्या ठिकाणी कार्यरत होते आणि या निधीमधूनच शहरामध्ये विविध प्रभागामध्ये विकास कामं सुरू आहेत, सुरू झालेली आहेत, काही पूर्णत्वास आलेली आहेत. त्यापैकीच काही कामाची सुधारित मंजुरी, कार्यारंभ आदेश, वर्क ऑर्डर ज्याला आपण म्हणतो, तो दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेनं संबंधित ठेकेदाराला दिलेला आहे.
ऐंशी पंच्याऐंशीची गोष्ट असेल, ऐंशी पंच्याऐंशीच्या राज एक राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीत एक उमेदवार रात्री असं म्हणाले की रात्रीचे बारा वाजायला लागलेत, मी उद्या एकेकाचे बारा वाजवायची वेळ येणार आहे. आणि परिस्थिती एवढी चांगली होती की त्या उमेदवाराचं डिपॉझिट जायची वेळ आली. याचा अर्थ लातूरची जनता सुसंस्कृतपणा स्वीकारते, बाकीचं स्वीकारत. त्याच्यानंतरच एक उदाहरण सांगतो. एका निवडणुकीमध्ये पंच्याण्णवला एक उमेदवार होते जे आमदार झाले होते. त्या आमदारांनी आदरणीय कैलासवासी शिवाजीराव पाटील निलंगेकरांविषयी एक अपशब्द खाजगीत वापरला.
त्यावेळेस समोर बापू काळजाते उभे होते आणि बापू काळजातेने सांगितलं की हे असले शब्द या पक्षात चालणार नाहीत, हे गाव हे स्वीकारत नाही. आणि हीच आमची कालची भूमिका आहे की ही गुंडागर्दी, हे असलेलं कालचं विचित्र दर्शन आहे. आणि खरं तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीतल्या असलेल्या ज्या काही थोड्या बहुत सुसंस्कृत शिल्लक राहिले त्यांनाही ते काल आवडलं नाही, म्हणून ते काल सगळे त्याच्याकडे पाठ फिरूनच होते. कोण होता ज्याला मूळ भाजप म्हणायचं, असा कोण भाजपवाला काल आनंद लाख होता? एकही नव्हता. होते ते सगळे इकडून तिकडून गेलेले. त्यामुळे असं होत असतं, त्याच्यावर फारसं चिंता करायची गरज नसते. पण ह्याचं उत्तर आमच्यापेक्षा लातूरची जनताच पुढच्या काळात देणार आहे. तर कारण असे की तुम्ही ज्या गोष्टीचा काल उल्लेख केला, खरं तर लहान पोरावर फार बोलावं असं मला वाटत नाही, कारण बालहट्ट असतात, कधी कधी वाटतं मीच कुणाला तरी फाईट करू शकतो असं पक्षात दाखवायचं असतं, म्हणून कदाचित कालचं नाटक उभा केलं असेल. असतं एकेकाला काय असतं, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं व्हायचं असेल तर शरद पवारवर हल्ला करावा लागतो, तसं लातूरात मोठं व्हायचं असेल तर देशमुखावर हल्ला करावा लागतो, आणि तो देशमुखावर हल्ला केला की प्रसिद्धी मिळते. हा काल त्यातला स्टंट होता. त्यामुळं बालबुद्धीच्या कार्यकर्त्यावर फारसं बोलणं मला योग्य वाटत नाही.
अशा पद्धतीचा प्रकार होता आणि विकास कार्यात खोडा घालण्यासाठी, लातूरकरांना विकास कार्यापासून वंचित ठेवण्यासाठी केले गेलेला अतिशय केविलवाणा प्रयत्न काल लातूरकरांनी पाहिला. आणि कालपासून आपण सगळेजण पाहतोय किंवा समाज माध्यमांवर सामान्य लातूरकरांच्या प्रतिक्रिया बघतोय. आम्हाला अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी सुद्धा फोन करून याबद्दलची भूमिका मांडली की असा ओंगळवाणा प्रकार आपल्या लातूरमध्ये कधीही झाला नव्हता. एखाद्या विकास कार्याचं भूमिपूजन करणं हा तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचा अधिकार असतो. नव्हे त्याच्या पुढे जाऊन मी हे म्हणू इच्छितो की हे जी काही विकास कामं होती ते दोन हजार बावीस साली आमच्या काँग्रेस पक्षाकडे सत्ता महानगरपालिकेची असताना, राज्यामध्ये मंत्री अमितजी देशमुख साहेब असताना अडुसष्ट कोटीची योजना मंजूर झाली आणि त्या योजनेतला पहिला टप्पा सुमारे अठ्ठावन्न कोटीची कामं ही मागच्या काळात पूर्ण झाली. मात्र दहा कोटीची कामाची पुनर्मान्यता त्याला देऊन पुनर्निवड करून ही कामं हाती घेण्यात आलेली आहेत. त्यामुळं आम्हीच मंजूर करून आणलेल्या योजनेचं शुभारंभ किंवा भूमिपूजन करणं याचा संवैधानिक अधिकार हा आम्हालाच आहे. आणि दुसरीकडं मागच्या तीन वर्षापासनं महानगरपालिकेवर प्रशासक असताना, राज्यात आणि देशात विरोधी पक्षाची सत्ता असताना रस्ते आणि नालीसाठी एक रुपयाचा छदाम निधी सुद्धा या विरोधकांनी मंजूर करून आणलेला नाही.
जिल्हा नियोजन समिती वगळता राज्याची कुठलीही योजना रस्ते आणि नाल्यासाठी लातूरकरांना तीन वर्षात त्यांना का आणता आली नाही? त्याच्या पुढे जाऊन मी म्हणू इच्छितो की आम्हीच मंजूर केलेली अडुसष्ट कोटी रुपयाची योजना सुद्धा यांना पूर्ण करता येत नव्हती. त्यामध्ये आमदार महोदयांनी लक्ष घातलं आणि पुन्हा दहा कोटीची कामं हाती घेण्याच्या सूचना दिल्या आणि आता त्या कामाचा शुभारंभ शहरभर होतोय. म्हणजे दोन हजार बावीस पासनं एकच योजना अजूनही लातूरकरांसाठी चालू आहे आणि आताही त्यांची केविलवाणी उत्तरं त्याच्यासाठी सांगितली जातात. कोण म्हणतं की आता अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी रस्ते फोडायचे आणि पुन्हा रस्ते करायचे का? मला त्यांना प्रश्न विचारायचा की विकास कामं ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यामुळे कुठले तरी काम करत असताना इतर कामं होऊच नयेत अशी भूमिका खरं तर योग्य नाही. आपण बघता मोठ्या शहरांमध्ये मेट्रोचं काम चालू असेल, इतर योजना चालू असतील, याचा अर्थ असा नसतो की रस्ते नालीची कामच होऊ नये. आणि आज आमचा लातूरचा प्रत्येक सामान्य नागरिक हा रस्ते नाली या मूलभूत सोयी सुविधासाठी आसुसलेला असताना त्याला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम विरोधी पक्षांनी करू नये असं आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. खूप खोलामध्ये आपल्याला सांगता येईल, पण अधिक खोलात न जाता, कारण विरोधकांना फारसं महत्व देण्याचा आमच्यापैकी कोणाची इच्छा नाहीये, परंतु.
उद्घाटन म्हणायचं नाही की एक टेक्निकल तुम्ही जर पत्र दिलं असतं महापालिकेला, विनंती केली असती की बाबा हे उद्घाटन करा, काही अडचण नाही, परंतु हे ड्रेनेज झाल्यानंतर जर हे काम झालं तर पैशाची बचत होईल, पैशाचं नुकसान होणार नाही, लातूरच्या नागरिकांचं नुकसान होणार नाही, असं जर एखादं निवेदन आलं असतं तर कदाचित त्यावरती प्रशासनानं विचार केला असता. त्याच्या पुढे होऊन जाऊन सांगू इच्छितो मी तुम्हाला की तिथलं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम मंजूर आहे का? मंजूर आहे, परंतु ड्रेनेजचं काम पहिले करावं आणि नंतर रस्त्याचं उद्घाटन करावं असं कुठं कायद्यात कुठं लिहिलंय का? फक्त एवढंच आहे की आपण जी कामं विकासाची हाती घेणार आहोत तत्पूर्वी जर एखाद्या रस्त्याचं अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, तिथं पाईपलाईन गोड पाण्याची जाणार असेल तर ती कामं प्राथमिक करून घ्यावं, जेणेकरून लोकांच्या पैशाची सांग म्हणजे वाटोळे होणार नाही, हे आम्हालाही मान्य आहे. आणि तशा आदरणीय अमित देशमुख साहेबांनी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की आपण जे काम जिथं जिथं आपण उद्घाटन करतो तिथं जी प्राथमिक कामं आहेत ते पहिले करून घ्या, परंतु ते काम उद्घाटन करायचं नाही असं आणि ते फसवा आहे हे म्हणणं त्यांचं चुकीचं आहे. फक्त.
याचाही विचार करावा लागेल. आताच आमचे महापौरांनी सांगितलं, विकास कामं करत असताना आपल्याला काही ठिकाणी नाली रस्ता करताना काही तोडावं लागते, काही मोडावं लागते. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, या गुजरातच्या कंपनीला पोचण्यासाठी हे सर्व प्रकार घडतोय. आज आपल्या प्रत्येक भागामध्ये ड्रेनेजचं काम चालू आहे आणि ते काम करत असताना हे जे काम चालू आहे त्यांनी जे खोदकाम केलं आणि खोदकाम केल्याच्या नंतर पॅचवर्क त्यांना करायचं आहे, परंतु तुम्हाला माहिती सांगतो की हे पॅचवर्क करत नाहीत आणि त्या ठिकाणी मंजूर काम आहे ते मंजूर काम टाकायचं आणि ती पॅचवर्क बाजूला करायचं. हा भ्रष्टाचाराचं काम चालू असल्यामुळं हा विरोध आहे. आज एका ठिकाणी आपण मंत्रीनगरच्या भागामध्ये पाहिलं तर वीस लाखाचा एक रस्ता मंजूर झाला आणि तो रस्त्याचं काम झालं आणि काम झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी ड्रेनेजचं काम होणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी आता काय केलंय की आपण ड्रेनेजचं करायचं आणि पॅचवर्कचं काम त्या कंपनीने करायचं नाही. ज्या ठिकाणी मंजूर आहे ते मंजूर काम टाकायचं आणि पॅचवर्कचे पैसे त्या कंपनीला द्यायचं. या पद्धतीने हे प्रकार चालू आहे. त्यामुळं कालच्या कामामध्ये जो विरोध झाला त्याचं कारण एकमेव आहे की तुम्ही ड्रेनेजचं काम होऊ द्या आणि नंतर करा. ड्रेनेजचं काम झालं की ते रस्ता मंजूर झालेला करायचा आणि पॅचवर्कचं काम करायचं नाही. अशा पद्धतीने हे लातूर शहरामध्ये गुजरातची कंपनी करू राहिली आहे आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम काल भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष यांनी केलेलं आहे आणि हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मागल्या काळामध्ये पंच्याण्णवचा काळ आठवतो आपण, लातूर किती पटीनं मागं गेलतं आणि आपले नेते आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर तो मागला गॅप भरून काढला. जर असं जर लातूरमध्ये प्रकार होत असतील तर आपल्याला मागली आठवण करावी लागेल. त्यासाठी माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की महापालिकेमध्ये ज्यांनी एकही रुपयाचा निधी आणलेला नाही, आज आपण पाहतो कालच्या टीव्हीवरच्या बातमीमध्ये सरकारचं विधान आहे, त्यांचे भरणे मंत्री की आम्हाला निधी मिळत नाही, छगन भुजबळ तेही म्हणले निधी मिळत नाही. हे सर्व लोक म्हणतात की निधी मिळत नाही, हे ते निधी आणत नाहीत. आमचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांनी मंत्री असताना, विक्रांत महापौर असताना जो अडुसष्ट कोटीचा निधी आला होता, आज तोच निधी आम्ही वापरतो.
ती म्हणजे आमदारांना त्यांच्या मतदारसंघात विकास कामाचं उद्घाटन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे. निधी काँग्रेसचा किंवा भाजपचा नसतो, निधी सरकारचा असतो. सरकारच्या निधीचं उद्घाटन करणं हा आमदारांचा अधिकार आहे, त्यांनी ते केलं. परंतु पाहिजे यांना निषेध करा. आता रमेश कराडनी परवा शासकीय निधी स्वतःच्या कार्यालयात वाटला, आम्ही जाऊन धिंगाणाच केला का? आम्ही गोंधळच घातला का काँग्रेसनं? आम्ही निषेध केला, लोकशाही पद्धतीनं निवेदन देऊन जिल्हाध्यक्षांनी त्याचा निषेध केला. ही झाली पद्धत.
ह्यांनी मला सांगा बरं, हे ह्यांना ह्यांच्या पक्षाला ह्या भूमिपूजनावर बोलायचा अधिकारच नाही. एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर समुद्रात जाऊन छत्रपती शिवरायाच्या स्मारकाचं भूमिपूजन बिगर वर्क ऑर्डरचं केलेला पक्ष आहे एकोणीसशे अगोदर. आणि ह्यांनी वर्क ऑर्डर बोलायची का? बरं, वर्क ऑर्डर आहे ती काम करून घ्यायची जबाबदारी कुणाची आहे? त्या इंजिनियरची, महानगरपालिकेची, प्रशासनाची. मग ते आधी करायचं का नंतर करायचं त्या गुत्तेदाराला सध्या सूचना अधिकारी देतील. ह्यांचं काम काय? तसं प्रशासक असलेल्या आयुक्ताला पत्र देणे, भेटणे, बोलणे, फोन करणे या गोष्टी आहेत. बरं, पंधरा दिवसाखाली आमदार साहेबांनी, आदरणीय अमित भैयांनी शहरामध्ये अनेक ठिकाणी उद्घाटन केले. कालही चार ठिकाणी उद्घाटन होते. मग चारही ठिकाणी का नाही निषेध केला तुम्ही? का फक्त गल्लीत आल्यावरच? गल्लीत आल्यावर दाखवतो बारक्या लेकरासारखंही काय धंदे. बरं, एक प्राणी पण असतो गल्लीत आल्यावर चिडणारा, तसा आहे काय? हा फालतूपणा आहे, हा पोरकटपणा आहे. लातूरच्या संस्कृतीची केलेली ही प्रतारणा आहे. आणि भाजपच्या ज्या कोणी नेत्यांनी यांना अध्यक्ष केलंय त्यांना सुद्धा पश्चाताप वाटला असेल, अरे रे आपण काय निवडलो. हारलेलं मन आहे यांचं, यांना कळालंय की आता आपण येणाऱ्या महानगरपालिकेत हारणार आहोत. म्हणून अटलजीचीच कविता यांच्यासाठी, छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा नहीं होता. आणि हा भाजपचा गाडा या महानगरपालिकेत गाडल्याशिवाय काँग्रेस राहणार नाही. काँग्रेसनं जर मूड फिरवला नुसता तर यांना हिंडणं बेकार होईल इथं लातूरमध्ये. म्हणून यांनी आजमावायच्या भानगडीत जाऊ नये, असल्या प्रकार करू नये, पोरकटपणा करू नये. वरिष्ठांनी समज द्यावी, जबाबदारीनं वागण्याचं भान ठेवावं. आणि एका राष्ट्रीय पक्षाचं आपण प्रतिनिधित्व करतोय. नाही तर मला सांगा, आम्ही निलंग्यात एवढा विरोध करतो, कधी विकास कामाला आम्ही विरोध केलेला नाही एकदाही सिंगल विषयावर. नेत्यालाही सूचना आहे, नीट आवराही, नाहीतर गाठ पडल. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.